बहुजनांच्या सर्व दैवतांना मानवंदना देऊन व्यासपीठावर उपस्थित बहुजन चळवळीतील सर्व शिलेदार, उपस्थित सर्व ओबीसी बंधू आणि भगिनींनो, मी मगाशी चालत जाताना एक आगळी वेगळी घोषणा ऐकली की पाटलाचा पाटील, पाटलाचा पाटील चंद्रसेन पाटील. हा पाटील आहे पण ओसाड गावचा आहे. एक गाणं होतं आपल्या लहानपणी ऐकायचो, धनगर राजा ओसाड गावाचा, येळकोट गातोय मल्हारी बाबाचा. ह्या पाटलाला जरी आज ओसाड गावचा असेल तर त्याला विधानसभेत पाठवा. या लोहा कंधार गावचा हा सगळा कायापालट केल्याशिवाय हा पाटील स्वस्थ बसणार नाही. निवडणूक आली की बहुजन समाजातले
काय मध्ये मध्ये करणार?
त्या पाटलाच्या उचलायच्या, बापानं उचलल्या, पोरानं उचलल्या, सगळ्यांनी त्यांच्या सतराच्या उचलल्या. पण आता ही ओबीसीतील तेली माळी साळी कोष्टी कुंभार धनगर होणार रामोशी दलित मुस्लिम यांना आता आपल्या हक्काची जाणीव झालेली आहे. गेली पंच्याहत्तर वर्षे तुम्ही सतरांच्या उचलल्या, आता आमचा चंद्रसेन पाटील तेवीस तारखेला विधानसभेत जाणार आहे, त्याच्या सतरंजा आता तुम्हाला उचलाव्या लागतील. काय म्हणणार चंद्रसेन पाटलाचं? चंद्रसेन पाटील कशाला या ठिकाणी आमदारकीची उमेदवारी घेतली आणि या महाराष्ट्रामध्ये ज्या अठरा प्रकार जमाती भटके विमुक्त पोटाची खळगी भरण्यासाठी रानोमान वळवळ भटकणारी जमात, त्यांच्या हक्काचं जे आरक्षण आहे ते दिवसा डवळ्या त्याच्यावरती दरोडा टाकण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये झालं. त्याचं राजकीय आपलं ओबीसीचं राजकीय आरक्षण गेलेलं आहे. आता जे काय थोडंफार शिक्षणामधलं आणि नोकऱ्यामधलं आपल्या मुलाबाळांचं आरक्षण आहे ते जरांगे नावाचं एक बांडगुळ या ठिकाणी महाराष्ट्रात उभं राहिलं आणि सत्तावन्न लाख कुणब्या कुणब्यांचे दाखले घेऊन ते सुद्धा आरक्षण फस्त करायला निघालेलं आहे. उपोषण केलं, काय झालं उपोषणाचं? त्याच्या अंतरवाली सराटीमध्येच ओबीसीचा एक ठाण्यावाग त्या ठिकाणी घुसला आणि त्याचं उपोषण बंद पाडण्याचं काम या ओबीसीच्या ढाण्यावागाने केलेलं आहे. सरकारला वाटलं की फक्त उपोषण एकटाच करते जरांगे, पण आमच्या लक्ष्मण हाकेचं उपोषण सुरू झालं आणि सगळं उपोषणाचं हवाच बदलली. लाखोचे तांडे हे लक्ष्मण हाकेच्या त्या उपोषणाकडे येऊ लागले आणि तितक्यात मंगेश ससाणे नावाचा दुसरा ढाण्या वाघ हा खुद्द अंतरवाली सराटीतच घुसला. पहाटे तीन वाजता जरा त्या जरांगेला कळलं पण नाही की त्याच्या समोर ओबीसीचं सुद्धा आंदोलन सुरू झालेलं आहे. आणि हे आंदोलन जे आहे शेवटचं आंदोलन जरांगेला त्या ठिकाणी मागे घ्यायला भाग पाडलं आणि मग ओबीसीचं आंदोलन संपलेलं आहे. आता जरांगेमध्ये ॲडव्होकेट मंगेश ससाणे, ॲडव्होकेट मंगेश ससाण्याच्या नावाने टाळ्या वाजवा आपण की त्याने पहाटे तीन वाजता अंतरवाली सराटीत घुसला. पोलिसांना जुमानलं नाही, घोंगडं पांघरलं आणि घुसला, त्याच्यामध्ये आंदोलन चालू केलं. या ठिकाणी परवा चंद्रशेखर पाटलांनी सांगितलं की लक्ष्मण हाकेच्या गाडीवरती दगडफेक झाली. मी आता जाहीर निषेध करतो आणि तेवीस तारखेनंतर कोण कुणाच्या गाडीवर दगड पडतोय ते तुम्हाला तेवीस तारखेनंतर समजेल. तुम्हाला आम्ही शांत आहे, तो शांत आहे, पण या ठिकाणी चंद्रशेखर पाटलांच्या पाठीमाग हातात कोयता घेऊन टीपी मुंडेंची ताकद त्यांच्या मागे उभा आहे. प्रकाश शेंडगे का घेऊन हातामध्ये उभा आहे. भुजबळ साहेबांची ताकद त्यांच्या मागे आहे. त्यामुळे चंद्रशेखर पाटील काही काळजी करू नका. या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या सगळ्या नेत्यांची ताकद तुमच्या मागे आहे. या ठिकाणी विधानसभेमध्ये त्या ठिकाणी जाऊन या ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्याची जबाबदारी आपण चंद्रशेखर पाटलावरती आपण द्या. वीस तारखेला बॅट चिन्हावरती बटन दाबून षटकार मारा आणि चंद्रशेखर पाटलाला विधानसभेमध्ये आमदार म्हणून पाठवा, एवढं आपल्याला आवाहन करतो. वेळ अभावी जास्त काय बोलत नाही. आपल्या सगळ्यांचा आभार मानतो.
धन्यवाद सर. कोणीही बोलायचं नाही.
आला.
सर्वांना विनंती, आपण खाली बसून घ्यायचं आहे.
जय ओबीसी, जय ओबीसी.
काही आणि त्यांचा पक्षप्रवेश या ठिकाणी करण्यात येणार आहे. तरी मी सर्वांना विनंती करतो, आपण खाली बसून घ्यायचं आहे. पॅराचिकल बसून लिंगायत समाजाचे काही आलेले सर्व मान्यवरांना मी विनंती करतो.
तरुण दुर्गावांचा प्रवेश आहे, त्यांचा प्रवेश स्वीकारा.
संभाजी केंद्रे सर, आनंदा निळगावे, तुकाराम, सर्वांना विनंती, आपल्या भोजनाची व्यवस्था केलेली आहे, तरी महादेव मंदिराकडे जाऊन आपण भोजन करून घ्यावं.
प्रवेश करून घ्या.
फोटो आणा हो आणा.
थोडं मागे या बरं, थोडं मागे या.
काय हा ते चल
चल ये.